नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी. अगदीच तुम्ही केंद्रात मठात गुरुचरित्र पारायणाला बसलेला आहात किंवा अगदीच घरी गुरुचरित्र पारायण तुम्ही करत आहात, तर त्याचबरोबर बघा आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता ही 8व्या दिवशी आपल्याला करायची आहे. म्हणजेच की 28 तारखेपासून ते 4 डिसेंबरपर्यंत 7 दिवस आपलं गुरुचरित्र पारायण चालणार आहे दत्त जयंतीपर्यंत. आणि दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजेच 5 तारखेला आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची असते. अगदीच की बघा, जेव्हा आपण पुण्यतिथीला वगैरे गुरुचरित्र पारायण करतो किंवा अगदी कधीही करतो, तर त्यावेळेस आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता अगदी 7व्याच दिवशी केली जाते. पण जेव्हा दत्त जयंतीनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण करत असतो तर त्याची सांगता ही 8व्या दिवशी केली जाते. तर आपल्याला बघा, तुम्ही सुद्धा घरी गुरुचरित्र पारायण केलेलं असेल तर त्याची सांगता ही 8व्याच दिवशी म्हणजेच दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला करायची आहे. तर सांगता करत असताना आपल्याला बघा किती नैवेद्य लागतात, त्यानंतर अगदीच की तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे त्यावरती नारळाचं काय करावं, बाकीचे साहित्याचं काय करावं, त्याचबरोबर येतं की ग्रंथ कसा हलवावा, कोणते शब्द बोलावे, तर त्याचबद्दल इन डिटेल माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपल्याला अगदीच की दत्त जयंतीच्या दिवशी जे काही बाकीचे अध्याय राहिलेले आहेत तर ते पूर्ण करायचे आहेत. आणि दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी अगदीच दत्त जयंती दिवशी आपण सर्वच उपवास धरत असतो. उपवास हा एकादशीप्रमाणे धरला जातो, जे की सकाळी धरून दुसऱ्या दिवशी गुरुचरित्र पारायणाची सांगता करून आपल्याला उपवास सोडायचा असतो. अगदीच तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं असेल किंवा अगदीच की 21 दिवसाचा संकल्प केला असेल स्वामी चरित्र सारामृताचा किंवा 11 दिवसाचा संकल्प केला असेल स्वामी चरित्र सारामृताचा, तरीसुद्धा बघा अगदीच की त्याला एवढं काही नसतं, फक्त एवढंच की तुम्ही जी पूजा मांडणी केलेली असेल तरी पण त्याचा नारळ तुम्ही नक्कीच घरात प्रसाद म्हणून खाऊ शकता. आणि त्याचबरोबर येतं की पूजा बघा जेव्हा स्वामी चरित्र सारामृताची सांगता आपण करतो तर त्यावेळेस अगदीच की स्वामी महाराजांना जे काही आवडीचं नैवेद्य असतं तर ते दाखवून साधं सिंपल उद्यापन केलं तरीसुद्धा काहीच हरकत नसते. पण जेव्हा गुरुचरित्र पारायणाची सांगता करत असतो तर त्यावेळेस बघा अगदीच की गुरुवारी दत्त जयंती आलेली आहे 4 तारखेला आणि 5 तारखेला आपल्याला सकाळी सांगता करायची आहे. गुरुचरित्र ग्रंथ तोपर्यंत हलवायचा नाहीये जोपर्यंत आपली सांगता होत नाही तोपर्यंत. तर बघा अगदीच की सकाळी तुम्ही जरी सांगता करणार असाल तर सकाळी अगदीच तुम्ही कोणतीही साधी सिंपल बघा नैवेद्यासाठी स्वयंपाक बनवू शकता. 4 नैवेद्य आपल्याला लागत असतात गुरुचरित्र पारायणाची सांगता करण्यासाठी, नैवेद्य दाखवण्यासाठी 4च नैवेद्य बनवायचे असतात आपल्याला. म्हणजेच की बघा 4 नैवेद्याची ताटं बनवायचे असतात एकाच ताटामध्ये, असं नाही. अगदीच तुम्ही बघा 4 नैवेद्य म्हणजे 4 नैवेद्याचे ताटं करायचे असतात आणि तसं आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. अगदीच की स्वामी समर्थ महाराजांना पुरणाचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. तुम्ही अगदीच की पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य बनवू शकता. त्याचबरोबर येतं की बघा या दिवशी जेव्हा आपण गुरुचरित्र पारायणाची सांगता करत असतो तर पुरण थापून आपल्याला त्यामध्ये म्हणजे पुरणाच्या आरत्या घ्याव्या लागतात. अगदीच की केंद्रात जरी असेल तरी सेम त्याच पद्धतीनं 21 फुलवाती तुपात बुडवून त्यामध्ये 21 फुलवातीची आरती केली जाते. अगदीच की गर्दी असल्यामुळे केंद्रात ह्याच पद्धतीनं केलं जातं, पण जेव्हा तुम्ही घरी गुरुचरित्राचं पारायण करता आणि त्याची सांगता करता तर तेव्हा आपल्याला ताम्हणामध्ये बघा चंद्र आकार बघा चंद्र आकार पुरण थापून घ्यायचं असतं. आदल्या दिवशी अगदीच तुम्ही जास्त तुपामध्ये 21 फुलवाती बुडवून ठेवायच्या आहेत आणि त्या बघा जेव्हा आपण 10:30ची आरती करत असतो तर त्याच्या आत आपल्याला पूर्ण काही स्वयंपाक उरकून घ्यायचा आहे. बघा अगदीच दत्त जयंती दिवशी आपल्याला म्हणजे सर्व काही अध्याय वाचून होणार आहेत, पण जेव्हा सांगता करत असतो तेव्हा अगदीच की शेवटच्या 4-5 ओव्या तरी तुम्हाला ठेवायच्या आहेत शेवटच्या ग्रंथाच्या, किंवा अगदीच पहिल्या ग्रंथाच्या तरी 4-5 ओळी तुम्हाला या दिवशी वाचायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला सांगता करायची असते. 10:30च्या आधी जे काही पूर्णावरणाचा स्वयंपाक असेल तर तो उरकून घ्या, किंवा अगदीच साधी भाजी पोळीचा जरी नैवेद्य तुम्ही केला जे काही असेल, अगदीच वरण भात चपाती वगैरे साधं सिंपल जरी जेवण केलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. बघा मोतीचूर लाडूसुद्धा स्वामी महाराजांना खूप आवडतात, त्यांना पुरणाचा स्वयंपाक बघा कांदा भजी महाराजांना आवडतात. पण या दिवशी असं म्हटलं जातं की जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करतो तर त्याच्या सांगतेला किंवा अगदीच 7-8 दिवसाच्या दरम्यान गुरुचरित्र पारायण चालू असताना कांदा लसूण हा वर्ज्य करायचा असतो. त्याच पद्धतीनं आपण कोणताही स्वयंपाक म्हणजे तुम्ही करा, पण त्यामध्ये कांदा लसूण हा टाकायचा नाहीये म्हणजे नैवेद्यासाठी. त्याचबरोबर बघा आपल्याला 4च ताटं करायचे आहेत नैवेद्याची आणि हे सर्व काही स्वयंपाक आपल्याला सकाळी 10:30च्या आरतीच्या आत उरकायचा असतो. त्याचबरोबर येतं की बघा आधी नैवेद्य दाखवायचा, 4 ताटं आपल्याला करायचे असतात. एक म्हणजे की दत्त महाराजांसाठी एक ताट असतं, दुसरं स्वामी महाराजांसाठी असतं, तिसरं आपल्या कुलदेवीसाठी असतं आणि चौथं हे ग्रंथासाठी असतं. 4 ताटं बनवायची. त्या प्रत्येक जो काही तुम्ही नैवेद्यासाठी स्वयंपाक केलेला असेल, अगदीच की पुरणाचा असेल किंवा अगदीच वरण भात पोळी म्हणजे चपाती जे काही असेल साधा सिंपल तुम्ही केलेला, तर त्यावरती प्रत्येक जेवढे पदार्थ असतात त्यावरती एक एक तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून एक तुळशीपत्र पाण्यात बुडवून घ्यायचं, 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात हा गायत्री मंत्र म्हणायचा 3 वेळेस. बघा प्रत्येक ताटावरती 3-3 वेळेस किंवा अगदीच की पूर्ण ताटावरती एकदा जरी 3 वेळा हे केलं तरी काही हरकत नाही, पण 3-3 वेळा शक्यतो करा. आणि त्यानंतरनं ते तुळशीपत्र स्वामी महाराजांपाशी किंवा अगदीच दत्त महाराजांपाशी 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून ते ठेवून द्यायचं आहे. आणि जो काही नैवेद्यासाठी पदार्थ बनवले असतील त्यावरती सुद्धा एक एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. त्यानंतरच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य बघा, नैवेद्याच्या खाली सुद्धा ह्या 2 बोटांनी पाण्यात बुडवून भरीव चौकोन काढायचा, त्यावरती ताट ठेवायचं नैवेद्याचं आणि तुळशीपत्र ठेवून गायत्री मंत्र म्हणून ते चारही ताट आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. त्यानंतरनं येतं की आपल्याला आरती करायची असते. आरती ही गणपती बाप्पांची करायची, स्वामी महाराजांची करायची, दत्त महाराजांची करायची, त्यानंतर गायत्री मातेची करायची, देवीची कुलदेवीची आरती करायची. आणि त्यानंतरनं बघा अगदीच 15-20 मिनटं तसाच नैवेद्य ठेवायचा. अगदीच आरती झाली उचलला तरी काही हरकत नाही, पण 15-20 मिनटं तसाच झाकून ठेवा. त्यानंतरनं आपल्याला बघा नैवेद्य दाखवल्यानंतरनं बघा जो ग्रंथाचा नैवेद्य आहे तर तो शक्यतो साधी गाई असते तर तिला द्या. असं म्हटलं जातं की ग्रंथाचा नैवेद्य ह्या साध्या गाईला दिला जातो. अगदीच तुमच्या इथं नाही भेटली साधी गाई तरीसुद्धा तुम्हाला काय करायचं आहे की जो काही 4 नैवेद्याची ताटं आहेत तर ते बाहेर कोणालाही न देता आपल्याच घरातील व्यक्तींना तो नैवेद्य ग्रहण करायचा आहे. कारण तो बघा प्रसाद आहे आपल्यासाठी, त्यासाठी बाहेर कोणीही व्यक्ती येऊ देत बाहेरची, त्यांना द्यायचा नाहीये. जो नैवेद्याचं ताट आहे तर ते घरातल्याच व्यक्तींनी खायचं आहे. त्यानंतर न येतं नैवेद्य दाखवला, आरती झाली, सर्व काही झालं, त्यानंतर आपल्याला ग्रंथ हलवायचा असतो. ग्रंथ हलवताना बघा अगदीच ग्रंथ हातामध्ये घ्यायचा आणि त्यानंतर बघा अगदीच जेव्हा आरती करत असतो तेव्हा ग्रंथ उघडा करून ठेवायचा आहे. म्हणजे जो काही कापड आपण झाकलेला आहे तर ते उघडा करून ठेवायचा आहे. आरती करून झाल्यानंतर सर्व काही झाल्यानंतर आपल्याला तो ग्रंथ उचलायचा, आपल्या डोक्याला लावायचा. बघा दोन्ही हातात ग्रंथ धरायचा अगदीच की बघा ह्या पद्धतीनं आपल्याला ग्रंथ असा डोक्याला लावायचा आहे आणि आपल्याला 3 वेळा जय जयकार करायचा आहे. जसा की अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ह्या पद्धतीने आपल्याला 3 वेळा किंवा अगदीच की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीनं 3 वेळा जय जयकार करायचा आहे. ग्रंथ डोक्याला लावून 3 वेळा जय जयकार करायचा. जे काही तुमच्याकडून बघा 7 दिवसामध्ये अगदीच आपल्याकडून काही ना काही नकळत चुका होत असतात, त्यामुळे अगदीच की क्षमा मागायची जरी काही चुकलं असेल आपल्याकडून किंवा नकळत काही चुका झाल्या असतील त्यासाठी स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना प्रार्थना करायची, जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर माफी असावी. जे काही तुमच्या इच्छा असतील तर त्यासुद्धा तुम्ही बोलू शकता. त्याचबरोबर येतं की या दिवशीसुद्धा बघा 7 दिवसाच्या पारायणाच्या काळामध्ये आपण संध्याकाळी विष्णू सहस्रा नामचं पठण करत असतो, तर त्याचबरोबर संध्याकाळीसुद्धा आपल्याला सांगतेच्या दिवशी संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामसुद्धा पठण करायचं आहे. आणि बघा त्यानंतर येतं की बघा तुमच्या घरी तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे, अगदीच की तुम्ही केंद्रात सुद्धा केलेली असेल तरीसुद्धा जो नारळ आपण तिथं ठेवलेला आहे खडीसाखर नारळ, तर तो अगदीच की तुम्ही घरी आणल्यानंतर किंवा अगदीच घरचा नारळ कलशावरचा असेल तर तो एवढा पवित्र असतो, एवढा सात्विक लहरी त्यामध्ये आकृष्ट झालेल्या असतात. त्यामुळे एक तर घरातील जे काही व्यक्ती तुमच्या घरातील असतील तर फोडून जरी सर्वांनी खाल्ला तरी काही हरकत नाही आहे. किंवा अगदीच की तुम्ही फोडून त्याचा कोणताही गोड पदार्थ करायचा आहे, अगदीच भाजीत घालायचा नाही आहे आपल्याला, कोणताही गोड पदार्थ करून खा किंवा अगदीच फोडून सर्वांनी प्रसाद म्हणून खाल्ला तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. बाहेरच्यांना द्यायचा नाही, तुम्ही जर बाहेरच्यांना दिला तर तुमचं गुरुचरित्र पारायणाचं फळसुद्धा त्यांनाच जाणार आहे. जे काही घरातील तुमची व्यक्ती असतील त्यांनीच फक्त तो नारळ खायचा आहे. त्याचबरोबर येतं अगदीच तुम्हाला फोडून खायचा नाहीये तर तुम्ही अगदीच की एखाद्या लाल कपड्यात गुंडाळून अगदीच वरती तुम्ही बांधून टाकला तरीसुद्धा काही हरकत नाही. ह्यानी आपल्या घराचं संरक्षण होतं, घरातील व्यक्तींचं सुद्धा संरक्षण होतं. त्यासाठी सुद्धा तुम्ही अगदीच घरात वरती बांधू शकता. अशा ठिकाणी बांधा की जिथं कोणाचाही हात जाणार नाही किंवा सावली पडणार नाही अशा ठिकाणी. आणि त्यानंतर अगदीच जर खायचा असेल तर फोडून तुम्ही एखादा गोड पदार्थ बनवून सुद्धा घरातल्याच व्यक्तींना तो खायचा आहे. त्यानंतर ना बघा अगदीच की पूजेमध्ये मांडलेले जे काही कलश आहे त्यातलं पाणी आपण तुळशीला न टाकता कोणत्याही झाडाला आपल्याला ओतायचं आहे. जो 1 रुपयाचं नाणं आहे, सुपारी आहे, ती अगदीच तुम्ही कोणत्याही पूजेसाठी वापरू शकता. कलशाखाली ठेवलेले तांदूळ आहेत तर ते थोडे पक्ष्यांना दे, थोडे आपल्या जे काही धान्य आहे त्यामध्ये टाकले तरी सुद्धा काहीच हरकत नाहीये. फुलं, हार, त्यानंतर विड्याची पानं असतील किंवा जे काही बाकीचं साहित्य आपल्याला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे, निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर येतं की गणपती बाप्पांची आपण तिथं स्थापना केलेली असते, गणपती बाप्पांना आपल्या देवघरात ठेवून द्या. त्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती, फोटो अभिषेक करून पुन्हा देवघरात ठेवायची आहे आपल्याला. त्याचबरोबर येतं जे काही आपण फ्रूट वगैरे ठेवलेले असतील तिथं नैवेद्यासाठी तर ते घरातल्याच व्यक्तींना आपण ग्रहण करायचे आहे. तर या पद्धतीनं आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगताही करायची असते. आणि बघा जेव्हा आपण आरती करतो तर तो पूर्णाची आरती आपल्याला करायची असते. अगदी तुम्ही केंद्रात करा किंवा घरी करा, सांगताही आपल्याला पुरण ताम्हणामध्ये थापायचं, चंद्राकार पुरण थापायचं, 21 होलं पाडायची आणि जे काही अखंड बघा ते फुलवाती आहे तुपात बुडवलेल्या तर ते पूर्ण 21 ह्याच्यात होलात ते ठेवायच्या आणि त्या पूर्ण वाटी प्रज्वलित करायच्या.
आणि बघा तिथंच एक आपण दिवासुद्धा प्रज्वलित करून घेऊ शकता तुपाचा, किंवा अगदीच की कापूर सुद्धा प्रज्वलित करून घेऊ शकता. अगदीच की काय होतं की एवढ्या सर्व काही आरती होतोपर्यंत ते जे तुपाचे दिवे आपण प्रज्वलित केलेले असतात ते अगदीच हळूहळू विझायला लागतात. त्यामुळे जे काही तुम्ही बघा एक दिवा किंवा अगदीच की अगरबत्ती वगैरे चालूच असणार आहे आपली, पण कापूरसुद्धा आपल्याला प्रज्वलित म्हणजे तसंच चालू ठेवायचं आहे आरती करत असताना. बघा जोपर्यंत आरती चालू आहे तोपर्यंत हळूहळू ते विजत जातं, त्यासाठी जास्तीत म्हणजे जास्त प्रमाणात तूप वापरा त्यामध्ये. त्याचबरोबर येतं की त्या पुरणाचं करायचं काय, तर अगदीच की जे वरचं वरचं आहे काळं झालेलं निर्माल्यामध्ये तुम्ही सोडू शकता. आणि त्याचबरोबर जे राहिलेलं पुरण आहे तर ते पुरणाच्या अगदीच तुम्ही घरी पोळ्या बनवायच्या आहेत आणि ते सुद्धा आपल्याला प्रसाद म्हणून स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा प्रसाद म्हणून तो पोळ्या करून आपल्याच घरातील व्यक्तींनी तो ग्रहण करायचा आहे. तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल की गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी. त्यानंतर बघा या दिवशी सुद्धा आपल्याला सांगतेच्या दिवशी कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे, ब्रह्मचर्याचं पालन सुद्धा या दिवशी करायचं आहे. जे काही आपण 7 दिवस फॉलो केलेले नियम ते सुद्धा आपल्याला सांगतेच्या दिवशी तसेच फॉलो करायचे आहेत. नंतर ना तुम्ही दुसऱ्या दिवसापासून सर्व काही खाऊ शकता. ह्या पद्धतीनं आपल्याला सांगता करायची आहे. तुम्हाला नक्कीच समजलं असेल. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.